बरं मी काय म्हणते, मला ना खूपदा असं विचारलं जातं की असा कुठला पदार्थ आहे का की जो फक्त जेमतेम दोन साहित्यात तयार होईल? आहे की. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. Ghavachi Kheer करूयात. गहू घरात असतात, गूळ घरात असतात, अतिशय रसरशीत होते, अतिशय रुचकर होते आणि मुख्य म्हणजे एक आठवडाभर फ्रीजमध्ये टिकते. आठवडा काय, आठ ते दहा दिवस छान टिकते. अर्धा कप गहू घ्यायचे, यामध्ये पाणी घालूयात, स्वच्छ धुवून घ्यायचं. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. हे आपले नेहमीचे चपाती करण्यासाठी किंवा पोळी करण्यासाठी जे गहू वापरतो तेच आहेत. आता पुरेसं पाणी घालूयात आणि शक्य असल्यास रात्रभर किंवा एक किमान अर्धा ते एक तास तरी भिजत घाला. इथे मी एक तासभर भिजत घातलेत गहू आणि हे बघा हलकेसे फुललेत, टपोरे झालेत. आता या भिजवलेल्या गव्हातलं पाणी पूर्ण उपसून काढूया. तर पूर्ण पाणी उपसून काढलंय गव्हामधलं. आता हे मिक्सरमध्ये काढूयात. गहू फक्त मोडून घ्यायचं, याचं पीठ, पेस्ट, प्युरी काही करायचं नाही. पल्स करत करत तुकडा करून घ्यायचा आहे त्याचा. हे बघा, पीठ केलेलं नाही, याचा फक्त रवा काढून घेतलाय. आता हा भुसा किंवा कोंडा दिसेल तुम्हाला, हा कसा सोप्या पद्धतीने काढायचा ते बघूयात. आता हे कांडलेले गहू कुकरमध्ये काढूयात. बघा मिक्सरचं जे झाकण आहे त्यावर ऑलरेडी भरपूर भुसा साचलेला आहे, हा अजिबात आपल्याला घ्यायचा नाही आहे. आता हा रवा काढून घेऊयात. यामध्ये पाणी घालायचं. अर्धा कप गहू आहेत तर दोन कप पाणी घालूयात. पाच मिनिटं हे असंच ठेवायचं, म्हणजे जो कोंडा आहे तो हलका झालेला असतो, तो पाण्यावर तरंगायला सुरुवात होते. चला आता इथे बघा, त्यापैकी कोंडा असा तरंगतोय. आता हे गव्हाच्या कोंड्याचं पाणी हलकंसं हलकंसं वरच्यावर काढून घ्यायचं. हे बघा, अर्धा कप गहू आपण इथे घेतलंय तर तिप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे दीड कप पाणी इथे मी घेतेय. झाकण लावायचं, मध्यम आचेवर चार शिट्ट्या काढूयात. चला इथे गहू छान शिजवून झालेत. येस, बघूयात. हे बघा छान शिजलं हे, खाली करपलं देखील नाही आहे, लागले नाही आहे खीर. आता हे बघा एकतून एक दाणा मौसूद शिजलाय, अजिबात टणक नाही आहे. चला आता गॅस सुरू करायचं. अर्धा कप आपण गहू घेतला होता तर अर्धा कपच गूळ घ्यायचा आहे. आणखी तुम्हाला जर गोड हवं असेल तर गुळाचं प्रमाण थोडं वाढवलं तरी काही हरकत नाही. गूळ फक्त विरघळेपर्यंत मंद आचेवर शिजायला ठेवायचं. खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून गहू शिजवताना टाकतात, ओले किंवा सुके, पण आज मी ते शिजवताना न टाकता वरण आपण याला तडका देणार आहोत तुपाचा. तर साधूक तूप गरम करण्यासाठी ठेवलं आहे. खोबऱ्याचे काप घालायचे, छान असे सोनेरी रंगावर तळायचे. काप खरपूस असे तळत आले की सुकामेवा. पारंपरिक खिरीमध्ये सुकामेवा अजिबात वापरत नाही, पण मी घालते. आहा हा, चला आता चला आता हे खरपूस तळलेले खोबऱ्याचे काप आणि सुकामेवा या खिरीमध्ये घालत. वा, मिसळून घेऊया. वा वा वा, बघा काय बहारदार दिसते खीर. वर्ण तूप घातल्यामुळे त्याला छान असं एक चकाकी पण आली आहे आणि या सुकामेवाची चव देखील छान लागते असं वर्ण घातलं की. आणि कन्सिस्टन्सी बघा अगदी परफेक्ट. गूळ घातल्यानंतर तो विरघळला ना की खीर सैल व्हायला सुरुवात होते. सुकामेवा छान मिसळून झाला की आता यामध्ये गॅस बंद करायचा. सुंठ पूड घालतीये अगदी चिमूटभर, वेलची पूड आणि जायफळ. गूळ आहे तर जायफळ गेलंच पाहिजे, चिमूटभर अगदी. आता हे मिसळूयात. हे सुंठ, वेलची, जायफळ, आहा हा, अशी तंद्री लागते ना या मसाल्यांची. बहारदार सुवास, सुगंध या खिरीमध्ये उतरतो. ही खीर तयार आहे. थोडी थंड करून अशीच खाऊ शकता. हा खिरीचा बेस म्हटलं तरी चालेल. हा डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये दहा दिवस छान टिकतो. जेव्हा हवं तेव्हा बाहेर काढून गरम करून खाऊ शकता. काही जण त्यामध्ये दूधही गरम करून मिसळतात, तशीही खायला छान लागते, अशी खायला चांगली लागते. मला अशीच खायला आवडते. तुम्हाला कशी खायला आवडते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.